तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर उद्या थेट खात्यामध्ये 10,000 रुपये जमा. रब्बी अनुदान वाटप आता सुरू झालेलं आहे. ज्या शेतकऱ्यांना मिळालेलं नसेल तर अशाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. उद्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 10,000 रुपये रब्बी अनुदानाचे वाटप सुरू. तर यामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर आता प्रति हेक्टरी 10,000 रुपये अनुदान इथं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उद्यापासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये. तर आता 3 हेक्टर जर असेल तर 30,000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा. संपूर्ण पीक यामध्ये कोणकोणते पीक आहेत. त्यानंतर रब्बी अनुदान योजनेअंतर्गत प्रति हेक्टरी 10,000 रुपये सरकारकडून उद्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आता उद्यापासून पहिला जो टप्पा आहे ते लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये उर्वरित जिल्ह्यांमध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आता पुणेमध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. SMS देखील सुटलेले आहे. SMS मिळाले आहेत बरेच शेतकऱ्यांना व बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 10,000 रुपये तर जमा झालेले आहे. नाशिकमध्ये सुद्धा जमा होण्यास सुरू झालेले आहेत. तर अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 10,000 रुपये रब्बी अनुदानाची तर थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेली आहे. त्यानंतर नगरमध्ये सुद्धा शेतकरी बांधवांच्या DBTच्या माध्यमातून डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBTच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. सोलापूरमध्ये सुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, जे की बँकमध्ये जाऊन तुम्ही तुमचं खातं तपासून घ्या. 10,000 रुपये अनुदानाचे उद्यापासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर सातारामध्ये सुद्धा जमा होण्यास सुरुवात. तर इथं पहिला टप्पा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. सांगलीमध्ये सुद्धा बरेच शेतकऱ्यातील पंचनामे इथं बाकी राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये 10,000 रुपये रब्बी अनुदान योजना ची इथं जमा झालेले नाही. तर घाबरण्याचं काही कारण नाही, सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात इथं जमा होणार आहे. तर कोल्हापूरमध्ये सुद्धा जमा जे की इथं स्टेटमेंट तपासून घ्यायचं खात्यामध्ये जमा झालेले आहे. आता रत्नागिरीमध्ये पेंडिंग आहे, जसं की या अप्रूव्हल होईल तसं तुमच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होणार आहे. त्यानंतर सिंधुदुर्गमध्ये सुद्धा पेंडिंगच आहे. ठाणेमध्ये जमा सुरू झालेले आहेत, तर बँकमध्ये जाऊन तुम्ही तपासून घ्या. तर आता यामध्ये आपण 10 जिल्हे बघितलेले आहेत, त्यामध्ये ठाणे, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, नगर, नाशिक आणि पुणे. त्यानंतर इथे आपलं 11 नंबरला इथे पालघरमध्ये सुद्धा पेंडिंग आहे. दुसरा टप्पा लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. पहिला टप्पा सर्वसाधारण सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा झालेला आहे. उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता वाटप पुन्हा सुरू झालेलं आहे. मुंबई उपनगरमध्ये पेंडिंगच आहे, प्रक्रिया सुरू आहे. तर त्याचे जेव्हा पंचनामे पूर्ण होतील तर तुमच्या खात्यामध्ये सुद्धा जमा होणार आहे. रायगडमध्ये डेटा अपलोड इथं सुरू आहे, तर आता लवकरच रायगडमध्ये सुद्धा पैसे इथं जमा होईल. त्यानंतर धुळ्यामध्ये बँक खात्या इथं अपडेट व्हायचं राहिलेलं आहे, तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात पैसे जमा होतील.
नंदुरबारमध्ये सुद्धा बँक इथं सुरू आहे. म्हणजे जे काही अनुदानाची रक्कम आहे हे थेट लाभार्थ्यांच्या DBT खात्यामध्ये जमा होणं सुरू झालेली आहे 10,000 रुपये. जळगावमध्ये SMS आलेले आहेत, तर बरेच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे की जळगावमध्ये 10,000 रुपये हेक्टरप्रमाणे सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात रब्बी अनुदान जमा. बुलढाणामध्ये सुद्धा जमा होणं सुरुवात झालेली आहे. अकोलामध्ये तर आता बँक अपडेट, तुम्ही तुमचा जर बँकेचं पासबुक जर अपडेट नसेल तर अपडेट करून घ्या. जर तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक नसेल तर तुम्हाला इथे रब्बी अनुदानाचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले नसेल, लगेच तुम्ही चेक करून घ्या. वाशिम पेंडिंग आहे, लवकरच वाशिममध्ये सुरुवात होणार आहे. जे काही पेंडिंग जिल्ह्यांमध्ये 2 ते 3 दिवस किंवा आठवडाभराचा कालावधी तर लागू शकतो जे काही वाटपाकरिता. त्यानंतर आपलं अमरावतीसुद्धा इथं पेंडिंग आहे. यवतमाळमध्ये प्रक्रिया सुरू आहे. तर आता काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणं सुरुवात झालेली आहे. नागपूरमध्ये सुद्धा लिस्ट जे काही अपडेट आहे. त्यानंतर भंडारामध्ये सुद्धा पेंडिंग आहे, प्रक्रिया सुरू आहे. गोंदियामध्ये सुद्धा प्रक्रिया सुरू आहे. चंद्रपूरमध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. गडचिरोलीमध्ये पेंडिंग आहे, प्रक्रिया सुरू आहे. त्यानंतर हिंगोलीमध्ये सुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, जे की पहिला टप्पा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. परभणीमध्ये सुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता काही जिल्ह्यांमधील पेंडिंग आहे, जसे की अप्रूव्हल होतील थेट तुमच्या खात्यामध्ये पैसे आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा केले जाईल, जे की 10,000 रुपयाची रक्कम. आता बरेच जिल्ह्यांमधील शेतकरी यामध्ये अपात्र ठरलेले आहेत. बरेच शेतकऱ्यांना पैसे तर जमा झालेले आहे, बरेच शेतकरी वगळलेले आहेत. नांदेडमध्ये सुद्धा पेंडिंग आहे, DBTची तयारी सुरू आहे, लवकरच खात्यामध्ये जमा होईल. तुम्ही जर आपल्या सरकारी योजना मराठी यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर लातूरमध्ये सुद्धा बँक खात्यामध्ये जमा होणं सुरू झालेले आहे. उस्मानाबादमध्ये अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे तर आलेले आहे. खात्यामध्ये जर तुमच्या पैसे आलेले नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. बीडमध्ये सुद्धा पेंडिंग आहे, जालना पेंडिंग आहे, छत्रपती संभाजीनगर आणि अहमदनगर, तर असे जिल्हे जे काही पेंडिंग आहे काही जिल्ह्यांमध्ये जमा होणं सुरू झालेले आहे. तर आता बीडमध्ये पेंडिंग आहे, जालनामध्ये सुद्धा पेंडिंग आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा पेंडिंग आणि ग्रामीण भागातील जे काही अहमदनगरमध्ये सुद्धा इथं खात्यामध्ये जमा होणं सुरू झालेले आहे. तर जे काही 35 पैकी बहुतेक जिल्ह्यांमध्ये 10,000 रुपयाची अनुदानाची रक्कम इथं जमा करण्यात आलेली आहे. काही जिल्ह्यांमध्ये पेंडिंग आहेत तर 2 ते 3 दिवस किंवा 8 दिवससुद्धा लागू शकतात रब्बी अनुदानाचे पैसे खात्यामध्ये जमा होण्याकरिता. त्यानंतर रब्बी अनुदान 10,000 रुपये कसे मिळणार, तर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरमधून तुमचे पैसे मिळणार आहेत. सरकार थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा इथं करणार आहे, म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे उद्यापासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तुमचे नाव लिस्टमध्ये आहे की नाही ते सुद्धा आवश्यक आहे. आता तुमचे पंचनामे झाले की नाही ते सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. पंचनामे किंवा महाडीबीटी पोर्टलवरून जाऊन तुम्ही चेक करून घ्या. त्यानंतर आधारला बँक पासबुक लिंक आहे का ते चेक करून घ्या. KYC complete आहे का ते तुम्हाला चेक करायचं आहे. खाते कसे तपासायचं आहे तुम्हाला SMSद्वारे कळवण्यात येईल की 10,000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर ज्यांना SMS सुटलेले नसेल त्यांना मिनी स्टेटमेंट काढा किंवा बँक पासबुक अपडेट करून बघा, मोबाईलवर SMS आला का किंवा जे काही नेट बँकिंगच्याद्वारे बॅलन्स चेक करून बघा, तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले असेल. पैसे जमा होण्याची जे काही वेळ आहे उद्यापासून 24 ते 48 तासाच्या आत सर्वांच्या खात्यामध्ये क्रेडिट जे काही रब्बी अनुदान योजना क्रेडिट होणार आहे. बँक सर्व्हर बिझी असल्याने 2 ते 3 दिवस लागू शकतो पैसे जमा होण्याकरिता. तर यामध्ये पात्र आणि रक्कम, पिकाचे नुकसान झालेले शेतकरी हेक्टरी 10,000 रुपये, 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये पंचनामे जर तुमचे झालेले असेल तर तुमच्यासुद्धा खात्यामध्ये पैसे इथं 10,000 रुपये जमा. अनुदान जे काही 10,000चे अनुदान मिळाले नाही तर काय करायला पाहिजे तुम्हाला? तुमचे नाव लिस्टमध्ये आहे की नाही सर्वप्रथम तपासून घ्या. महाडीबीटी किंवा अधिकाऱ्याकडे कार्यालय किंवा वेबसाईटवर जाऊन तुम्ही चेक करू शकता. जिल्हा, तालुका, गाव निवडायचं आहे, तुमचं नाव, खाते क्रमांक, आधार क्रमांक, त्यानंतर लिस्टमध्ये तुमचं नाव आहे की नाही चेक करून घ्या. पंचनामा, जर तुमचा पंचनामा चूक असेल तर तुम्हाला इथं मिळणार नाही. तर अर्जात चूक असल्यास तुम्ही तलाठी किंवा कृषी सहाय्यक कार्यालयाला भेट द्या व पंचनामा क्रमांक, शेतजमीन, सातबारा नोंद, पीक नोंद तपासून घ्यायची आहे. तर आता सर्वांच्या खात्यामध्ये रब्बी अनुदान वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर या संदर्भात तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही, तर अशाच अपडेटसाठी व यावरती लवकरच आपण आपल्या चॅनलवरती दुसरा व्हिडिओ अपलोड करू. तर आपल्या सरकारी योजना मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.